माझ्या काय काय लक्षातच नाही येऊन राहिलं काय चाललंय आमच्या घरात काय नाही. एवढं शिकलं सवरलं पोरगं घड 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 बोलायचं मोकळं व्हायचं, ते दिलं सोडून इकडे एक बोलतंय तिकडे एक बोलतंय, कळलं वळण डोक्याचा ताश व्हायची वेळ आली नुसती माझी. त्याला म्हणा तुला ताबडतोब इकडं बोल. काय ना काय करतो तिकडं? अरे बाबा तिकडं काय? I am sorry बापा, म्हणजे काय just think to change agriculture structure. Yes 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 yes. नाही म्हणजे काय बाप्पा, आपण आपल्या शेतामध्ये एवढं इकॉनॉमिक इन्व्हेस्टमेंट करतो, लेबर इन्व्हेस्टमेंट करतो, पण त्याच्यामध्ये आपल्याला जे बरोबर एक्झॅक्टली रिटर्न्स रिटर्न रिटर्न्स मिळाला पाहिजे, मिळत नाही. येस येस येस. काय काय लावलं फेस फेस. हे बघ काय ना तुला काय बोलायचं ते मायच्या भाषेत बोली एक. नंबर दोन, बोलताना वातात आल्यासारखं नको करू, गुमान उभा राहून सांग काय म्हणणं येतो काय म्हण. I am sorry बाप्पा, म्हणजे काय की मला असं सतत असं वाटतं की आपण आपल्या शेतामध्ये एवढा पैसा घालतो, एवढे काम करतो, त्याच्यामध्ये काम करतात, पण त्याच्यामध्ये आपल्याला बरोबर एक्झॅक्टली रिटर्न्स बरोबर उत्पादन मिळालं पाहिजे, मिळत नाही. येस बस. तुला असं वाटतं का शिकून सवरून आला आणि वावरात हात घातला तर मोती बाहेर येणार आहे? येडा झाला का? आमची अख्खी जिंदगी चालली पण आम्हाला अजून सुधारणा बाबा. तुला माहिती आहे माझं वय होत आलेले, तुझ्या मायचं वय होत आलेले, घरामध्ये आजी आहे, जुनं खोडे, कवा कटकन मोडले याचा काही नियम आहे का? तेव्हा आमच्या समोर दोनाचे चार हात झाले म्हणजे आम्ही हरी हरी करायला मोकळे, तुम्ही तुमचे काम करायला मोकळे आहे की नाही? नाही म्हणजे लोक रोज येतात विचारतात पुसतात म्हणून म्हणलं. परवा ते अमरावतीचे आले, ते चांगली आहे पोरगी, नाही हे तुला काय मग कोल्हापूरची पाय नाही, हे पैठणची पाय नाही, हे अंबड, हे असं का जर पोरं तुम्ही घडघड बोलत नाही? हा मी पा बरं मनामध्ये आला कसं ठोकून देतो दणकन. माणसानं मोकळं बोलत जावं, छाताडावर दडपण नाही ठेवू. छाताडाचा भाता नेहमी खेळला पाहिजे, फस फुस फस फुस, त्यानं तब्येत चांगली राहती. काय झालं सांग ना, मोकळं बोल. काय नाही म्हणजे काय बाप्पा की It's a little bit difficult for me to express. I don't know exactly how to express it because but when I think of the problem, I feel a little bit awkward. This problem is a little bit delicate. So when, when I try to speak in front of you, I have a little bit embarrassing and something. I don't know exactly how to, because uh, uh, जमिनीचा पोपडा नको काढू.
अंगठ वर कर, अंगठ वर कर, अंग. I am sorry बाप्पा, नेमकं तुम्हाला कसं काय सांगायचं प्रॉब्लेम आहे, पण मला काय सांगायचं तुम्ही मायला सांगितलं, प्लीज तुम्ही मायला विचारा ना. असं मायला सांगितलं, मग पाठवून दे तुझ्या मायला, जा. तिला म्हणा, बोलीला म्हणा लवकर ये. हे आमचं खटलंही मा चेंगटे. बाई बसली तर उठत नाही, उठली तर बसत नाही. सकाळपासून चुलखंडाजवळ रांधा वाडा आणि उष्टे काढा. आणि आमच्या घरामध्ये पोट्टे तशीच आहे. दिवसभर चुलखंडाजवळ बसून हादड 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 कारखाना चालूच. तिला म्हणा लवकर ये, जशी असेल तशी ये म्हणा. येणार नाही ती बाई, जीव खाईल माझा, आयुष्यभर कुरतडून खाल्लं.